नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, Success Mission या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण पेपर 2 मधील सामाजिक शास्त्र प्रश्नपत्रिका विषय 18 यातील काही प्रश्न पाहणार आहोत. तर जो पेपर 2 आहे त्यामध्ये तुम्हाला 6वी ते 9वी 12वीपर्यंत, पण कमीत कमी 6वी ते 8वीपर्यंतचे तरी इतिहास भूगोलचे पुस्तकं तुम्हाला वाचणं आवश्यक आहे, हा पेपर म्हणजे व्यवस्थित मार्कांनी पास करण्यासाठी. तरी मी माझ्या चॅनलवर इयत्ता 6वीच्या पुस्तकाचा एक व्हिडिओ बनवून पूर्ण पुस्तकाचा टाकलेला आहे, त्याच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तसेच नागरिकशास्त्र जे आहे त्याचे जे प्रश्न असतात ते रिपीट रिपीट होत राहतात, तेच तेच प्रश्न, कारण त्यामध्ये परिवर्तन होत नसतं. तर ते जे आहे ते त्याचा देखील एक व्हिडिओ आहे, तो देखील मी त्याचे देखील लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेल, तर तुम्ही तो दोन व्हिडिओ नक्की पहा, म्हणजे तुम्हाला थोडेसे त्यामुळं मदत होईल. तर चला तो सुरुवात करूया. पहिला प्रश्न पाहू. हे स्वराज्य नव्हे आणि त्याचा पायाही नव्हे अशा शब्दात लोकमान्य टिळकांनी टिंबटिंब यावर टीका केली. ऑप्शन ए मॉन्टेग्यू चेम्सफर्ड कायदा, ऑप्शन बी मार्लो मिंटो सुधारणा कायदा, ऑप्शन सी रॉलेट कायदा आणि ऑप्शन डी सायमन कमिशन. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मॉन्टेग्यू चेम्सफर्ड कायदा. तो मॉन्टेग्यू चेम्सफर्ड कायदा जो होता तो 1909 मध्ये भारतामध्ये आला होता, परंतु त्याच्यावर खूप लोकांनी टीका केली. त्यानंतर परत त्याच्यामध्ये सुधारणा घडून 1919मध्ये पूर्ण परत सुधारित कायदा आणण्यात आला आणि नंतर तो संमत करण्यात आला. तसेच मार्लो मिंटो सुधारणा कायदा जो होता ह्या सुधारणा कायद्याअंतर्गत मतदारसंघाची निर्मिती केली गेली, परंतु तो जातीनिहाय मतदारसंघांची निर्मिती यातून केली गेली होती. तसेच रॉलेट कायदा जो आहे तो 26 जानेवारी 1919 मध्ये आला होता आणि सायमन कमिशन जे आहे ते 26 नोव्हेंबर 1927ला आलेलं होतं भारतामध्ये. पुढचा प्रश्न पाहू. कुंदग्राम, पावा, दिनाजपूर, उदयगिरी ही तीर्थक्षेत्र टिंबटिंब धर्माशी संबंधित आहेत. ऑप्शन ए बौद्ध, ऑप्शन बी जैन, ऑप्शन सी वैदिक, ऑप्शन डी इस्लाम. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी जैन धर्माशी संबंधित आहे. कुंदग्राम, पावा, दिनाजपूर, उदयगिरी ही तीर्थक्षेत्र जैन धर्माशी संबंधित. तसेच बौद्ध धर्माशी संबंधित जर विचारलं गेलं तर तुम्ही लुंबिनी, सारनाथ, बोधगया, कुशीनगर, सांची स्तूप इत्यादी बौद्ध धर्माशी संबंधित आहे. आणि वैदिक धर्माबद्दल तुम्हाला माहितीच आहे की आपलं काशी व इतर, आणि इस्लाम धर्माचे देखील मक्का, मदिना आणि इतर आहेत. पुढचा प्रश्न पाहू आपण.
टिंबटिंब यांनी स्वीकारलेल्या प्रोटेस्टंट पंथाच्या शाखेस प्युरिटिन म्हटले जाते. Option A John Calvin, option B Zwingli, option C Erasmus आणि ऑप्शन डी मार्टिन लुथर. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, जॉन कॅल्विन यांनी स्वीकारलेल्या प्रोटेस्टंट पंथाच्या शाखेस प्युरिटिन म्हटले जाते. तसेच मार्टिन लुथर यांनी एक प्रोटेस्ट केला होता व त्यामुळं त्यांचे जे अनुयायी होते त्यांना देखील प्रोटेस्टंट असे म्हटले जायचे. पुढचा प्रश्न पाहू. अलेक्झांडर पुश्किन हा टिंबटिंब विचारवंत होय. तर option A Russian, option B German, option C French, option D Australian. तर हा कुठला विचारवंत होता? तर हा रशियन विचारवंत होता. ऑप्शन ए हे बरोबर आहे. आणि फ्रेंच म्हणजेच फ्रान्सचं विचारलं तर तुम्हाला मॉन्टेग्यू आणि रुसो आणि व्हॉल्टेअर हे तीन फ्रान्सचे विचारवंत म्हणजेच फ्रेंच विचारवंत होते. पुढचं पाहू आपण. दक्षिण आफ्रिकेतील केप ऑफ गुड होप आशेचे भुशीर याचा शोध कोणी लावला? Option A Captain Speke, option B David Livingstone, option C Stanley आणि ऑप्शन डी बार्थोलोम्यो डायस. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी बार्थोलोम्यो डायस यांनी केप ऑफ गुड होप म्हणजे आशेचे भुशीर याचा शोध लावला. तसेच भारताकडे जाण्याचा मार्ग वास्को the gamma यांनी 1498मध्ये शोधला होता, हे देखील लक्षात ठेवा. तसे वेस्ट इंडीज आणि अमेरिकेचा किनारा कोलंबस यांनी 1492मध्ये शोधला होता, हे याचं देखील थोडीशी माहिती असू द्या. पुढचा प्रश्न पाहू. सोनेरी गरुड पक्षाचे चिन्ह टिंबटिंब घराण्याचे आहे. Option A Chalukya, option B Shilahara, option C Satavahana, option D Vakataka. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी शिलाहार. हे सोनेरी गरुड पक्षाचे चिन्ह कोणत्या घराण्याचे आहे? तर शिलाहार घराण्याचे आहे. तसेच चालुक्य घराण्याची स्थापना ही पहिला पुलकेशी याने केली होती. आणि वाकाटक घराण्याचं जर विचारलं गेलं तर पहिला प्रवरसेन हा सर्वात प्रसिद्ध वाकाटक घराण्याचा राजा होता. आणि सातवाहनचं जर विचारलं गेलं तर महाराष्ट्राची प्रतिष्ठान म्हणजे सध्याची पैठण ही काय ते राजधानी होती सातवाहन. सातवाहनमध्ये मध्य प्रदेश आणि आंध्र प्रदेशामध्ये हे राज्य होतं सातवाहनचं. पुढचा प्रश्न पाहूया. स्त्री धर्मनीती या ग्रंथाच्या लेखिका टिंबटिंब होत. Option A Pandita Ramabai, option B Tarabai Shinde, option C Ramabai Ranade आणि ऑप्शन डी ताराबाई मोडक. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पंडिता रमाबाई. पंडिता रमाबाई यांनी काय केलं होतं तर स्त्री धर्मनीती या ग्रंथ त्यांनी लिहिला होता. तसेच त्यांनी आर्य महिला समाजाची देखील स्थापना केली होती. आणि ताराबाई शिंदेबद्दल विचारलं झालं तर स्त्री पुरुष तुलना हे पुस्तक त्यांनी लिहिलं होतं. आणि रमाबाई रानडे यांनी सेवा सदनची स्थापना केली. तसेच ताराबाई मोडक ज्या होत्या त्यांनी त्या बालशिक्षण तज्ज्ञ होत्या व त्यांनी मॉन्टेसरी या पद्धतीचा काय केला होता, भारतामध्ये आणली होती मॉन्टेसरी ही पद्धत. पुढचा प्रश्न पाहू. आठवा, टिंबटिंब संस्थानावरील लढाईची योजना ऑपरेशन पोलो या सांकेतिक नावाने ओळखली जाते. तर option A Junagadh, option B Kashmir, option C Hyderabad, option D Satara. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी हैदराबाद. याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी हैदराबाद. 13 सप्टेंबर 1948 रोजी 4 वाजता संस्थानाविरुद्ध पोलीस ॲक्शन म्हणजेच ऑपरेशनची कारवाई करण्यात आली, म्हणून याला ऑपरेशन पोलो असे म्हटले जाते. पुढचा प्रश्न पाहू. 1556मध्ये पहिले मुद्रणालय टिंबटिंब येथे सुरू झाले. A Calicut, B Hooghly, C Surat आणि डी गोवा. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी गोवा. पुढचा प्रश्न पाहू. मराठी विश्वकोशाचे पहिले संपादक टिंबटिंब हे होय. Option A doctor Shridhar Venkatesh Ketkar, option B Tarkatirtha Laxman Shastri Joshi, option C Pandit Mahadev Shastri Joshi आणि ऑप्शन डी श्रीमती विजया वाड. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी. पुढचा प्रश्न पाहू. पंचायत समितीच्या सभापती व उपसभापतीची मुदत व टिंब टिंब वर्षाची असते. ऑप्शन ए 2.5, ऑप्शन बी 3, ऑप्शन सी 5 आणि ऑप्शन डी 2. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, पंचायत समितीच्या सभापतीची जी मुदत असते ती असते 2.5 वर्षाची. <coughs> तसेच ग्रामपंचायतीचे जे असतात त्यांच्या सरपंच उपसरपंचाची असते 5 वर्षाची आणि जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांचे पण 5 वर्षाचे असते, मात्र पंचायत समितीच्या यांची 2.5 वर्षाची असते. पुढचा प्रश्न पाहू. नगर परिषदेच्या प्रशासन यंत्रणेचा नियुक्त प्रमुख कोण असतो? ऑप्शन ए गट विकास अधिकारी, ऑप्शन बी मुख्य कार्यकारी अधिकारी, ऑप्शन सी आयुक्त, ऑप्शन डी मुख्याधिकारी. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी म्हणजे मुख्याधिकारी. नगर परिषदेचा कोण असतो? मुख्याधिकारी हा प्रमुख असतो. तसेच महानगरपालिकेचा असतो आयुक्त आणि नगरपंचायतीचा असतो कार्यकारी अधिकारी, हे प्रमुख असतात. पुढे पाहू 13वा प्रश्न, संविधानाच्या अंमलबजावणीसाठी 26 जानेवारी हा दिवस निश्चित करण्यात आला कारण? ऑप्शन ए, संविधान सभेने हा दिवस निश्चित केला. ऑप्शन बी, भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हा दिवस सुचविला. ऑप्शन सी, पूर्ण स्वराज्याच्या मागणीसाठी 1930 पासून हा दिवस स्वराज्य दिन म्हणून साजरा केला जात असे. ऑप्शन डी, या दिवशी संविधान पूर्ण झाले. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी. काय? पूर्ण स्वराज्याच्या मागणीसाठी 1930 पासून हा दिवस स्वराज्य दिन म्हणून साजरा केला जात असे. पुढचा प्रश्न पाहू. भारतामध्ये राजा, महाराजा, रावबहादूर यासारख्या पदव्या रद्द केल्या आहेत कारण? ऑप्शन ए, मूलभूत हक्काचे संरक्षण असणे नागरिकांसाठी फार महत्त्वाचे असते. बी, लोकांमध्ये श्रेष्ठ व कनिष्ठ असा भेद दाखविणाऱ्या पदव्या देण्यास संविधानाने बंदी घातली आहे. ऑप्शन सी, सर्व भारतीयांना समान संधी देण्याच्या हमीस बाधा येते. आणि डी, नागरिकांच्या शोषणा विरुद्ध च्या हक्कास बाधा येते. इथं शोषण होतं तर इथं चुकून प्रिंट मिस्टेक झालेली आहे, तर इथं शोधन झाले, तर इथं शोषणाविरुद्ध होतं, तर शोषणाविरुद्धच्या हक्कास काय होते? बाधा येते. तर इथं जे आहे याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, की लोकांमध्ये श्रेष्ठ व कनिष्ठ असा भेद दाखविणाऱ्या पदव्या देण्यास संविधानाने बंदी घातली आहे. पुढचा प्रश्न पाहू. भारत हे एक सार्वभौम राष्ट्र आहे कारण? ए, 1947 साली भारत देश स्वतंत्र झाला. बी, भारताचे परराष्ट्र धोरण स्वतंत्रपणे ठरविले जाते. सी, भारत हे बाह्य नियंत्रण नसणारे व अंतर्गत क्षेत्रात सर्वश्रेष्ठ असलेले व स्वतंत्रपणे आपला कारभार करणारे राष्ट्र आहे. आणि डी, भारताचे लष्कर प्रबळ व अत्याधुनिक आहे. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, की भारत हे बाह्य नियंत्रण नसणारे व अंतर्गत क्षेत्रात सर्वश्रेष्ठ असलेले व स्वतंत्रपणे आपला कारभार करणारे राष्ट्र आहे. पुढचा प्रश्न पाहू. भारतीय निमलष्करी दलात पुढीलपैकी कोणाचा समावेश होत नाही? तर याचं ऑप्शन आहे ए गृहरक्षक दल, बी सीमा सुरक्षा दल, ऑप्शन सी जलद कृती दल, ऑप्शन डी तटरक्षक दल. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, गृहरक्षक दल जे आहे त्याचा यामध्ये समावेश होत नाही. तर सीमा सुरक्षा दल म्हणजे BSF हे सीमेजवळ राहणाऱ्या नागरिकांना सुरक्षा देत असते. तसेच तटरक्षक दल हे सागरी किनाऱ्याजवळ कारभार पाहत असते. आणि जलद कृती दल जे असतं तर ते जलद कृती दल ते बॉम्बस्फोट, दंगे यामध्ये देशाचा धोका निर्माण झाला तर त्या वेगवान हालचाली करून देशातल्या जनजीवन सुरळीत करण्याचं काम हे जलद कृती दल हे करत असतं. तर पुढचा प्रश्न पाहू. शाळा व महाविद्यालयातील प्रवेशासंदर्भातील स्त्रिया व दुर्बल घटकांसाठी राखीव जागा असतात हे टिंबटिंबचे उदाहरण आहे. ऑप्शन ए स्वातंत्र्याच्या अधिकाराचे, ऑप्शन बी समानतेच्या अधिकाराचे, ऑप्शन सी पिळवणुकीच्या विरुद्धच्या अधिकाराचे, ऑप्शन डी शैक्षणिक व सांस्कृतिक अधिकाराचे. याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी समानतेच्या अधिकाराचे. पुढचं पाहू. जर आपले मूलभूत हक्क आणि अधिकार जर विचारले तर त्यामध्ये समानतेचा अधिकार असतो, स्वातंत्र्याचा अधिकार असतो, पिळवणुकीच्या विरुद्धचा अधिकार असतो, धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार असतो आणि सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क हे आपले काय आहे मूलभूत हक्क आणि व अधिकार आहेत. पुढचा प्रश्न पाहू आपण आता. भारताच्या फाळणीनंतर संविधान सभेची सदस्य संख्या टिंबटिंब इतकी झाली. Option A 229, option B 299, option C 70, option D 389. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 299. पुढचा प्रश्न पाहू. अमेरिकेत संविधानाची घटनेची गरज निर्माण झाली कारण टिंबटिंब ए तिथे राजकीय क्रांती झाली, बी लोकांनी परकीय सत्ता स्वीकारण्यास नकार दिला, सी छोटी राज्य एकत्र येऊन नवीन देश तयार झाला आणि डी राज्याचे विभाजन होऊन दोन किंवा अधिक राज्य तयार झाले. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, छोटी राज्य एकत्र येऊन नवीन देश काय झाला तयार झाला. तो हा जो आहे तो नवीन देश जो तयार झाला त्या नवीन देशाचे पहिले 13 वसाहतींचे स्वातंत्र्य मान्य केले गेले आणि नंतर तो एक देश तयार झाला आणि त्याचे पहिले राष्ट्राध्यक्ष कोण होते? जॉर्ज वॉशिंग्टन हे होते.
पुढचा प्रश्न पाहू. घटक राज्यातील विधानसभेच्या निवडणुका पार पाडण्याची जबाबदारी टिंबटिंब यांची असते. ऑप्शन ए निवडणूक आयोग, बी विधानसभा, सी राज्य मंत्रिमंडळ आणि डी राज्यपाल. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए निवडणूक आयोग. तर निवडणूक आयोगाचे दोन भाग असतात. एक राज्य निवडणूक आयोग, म्हणजे दोन प्रकार असतात की राज्य निवडणूक आयोग आणि केंद्रीय निवडणूक आयोग. तर राज्य निवडणूक आयोग जो असतो तो स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेत असते, तर केंद्रीय निवडणूक आयोग जो आहे तो विधानसभा आणि लोकसभा यांच्या निवडणुका हे घेत असे आणि राष्ट्रपतीची देखील. पुढचा प्रश्न पाहू. खालील दिलेल्या जोडप्यांमधील चुकीची जोडी ओळखा. तर जुनं नाव आणि नवीन नाव दिलेलं आहे किल्ल्यांचे. तर ऑप्शन ए तोरणा प्रचंडगड, बी मुरुंबदेव विशाळगड, सी रायरी रायगड आणि डी भोरप्या प्रतापगड. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मुरुंबदेव विशाळगड. तर मुरुमदेव या किल्ल्याचं जर नाव धरलं, नवीन नाव जर आहे ते राजगड आहे आणि विशाळगडचं तुम्हाला माहितीच आहे की खेळणा. पुढचा प्रश्न पाहू. तोरणा किल्ला पुण्याच्या टिंबटिंबस आहे, कोणत्या दिशेस आहे? तर इथं एक शब्द राहिला दिशेस, तर तो ऑप्शन आहे त्याचं ऑप्शन क्रमांक 1 की पुण्याच्या कोणत्या दिशेस आहे, तो नैऋत्य दिशेस आहे. पुढचा प्रश्न पाहू. भारतातील पारशी समाज उपयोगात आणत असलेल्या कालगणनेच्या पद्धतीला टिंबटिंब कालगणना म्हणतात. तर ऑप्शन ए हिजरी कालगणना, ऑप्शन बी शालिवाहन शक कालगणना, सी विक्रम संवत कालगणना आणि डी शहेनशाही कालगणना. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी शहेनशाही कालगणना. तर पारशी समाज जो उपयोगात आणतो ती शहेनशाही कालगणना आहे. तसेच हिजरी कालगणना हे इस्लाम समाज उपयोगात आणतो आणि शालिवाहन शक ही कालगणना जी आहे ते सातवाहन राजा शालिवाहन यांनी ही कालगणना काय केली होती, सुरुवात केली होती. आणि विक्रम संवत जर कालगणना ती हिंदू समाजाची कालगणना आहे. पुढचं पाहू. कर, उरुक, निरुप्प ही टिंबटिंबमधील प्राचीन नगरे आहेत. Option A Egypt, option B चीन, ऑप्शन सी मेसोपोटेमिया आणि ऑप्शन डी हडप्पा. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी मेसोपोटेमिया जी आहे ती शहरे. पुढचा प्रश्न पाहू.
प्रसिद्ध वैद्य जीवक टिंबटिंब या राज्याशी संबंधित आहे. Option A Avanti, option B Magadh, option C Chedi, option D Ashmak. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मगध. मगधचे जे राजा होता बिंबसार यांच्या दरबारामध्ये जीवक नावाचा प्रसिद्ध वैद्य हा होता. पुढचा प्रश्न पाहू. तर पुढच्या प्रश्नाचं मी काय केलं, डायरेक्ट जोड्या जुळवूनच त्याचं डायरेक्ट इथे उत्तर केलेलं आहे. म्हणजे परत ते काय होतं, एकदा आपल्या डोक्यात हे बरोबर बसलं की आपल्याला ते मग जोड्या जुळवताना सोपं जातं. ऋग्वेदात काय असतं, निसर्गाचे काव्यमय वर्णन. यजुर्वेदमध्ये यज्ञात वापरायचे मंत्र, सामवेदामध्ये ऋग्वेदातील ऋचा तालासुरात गायनाचे मार्गदर्शन आणि डी अथर्ववेद दैनंदिन जीवनातील अडचणी संकटांवर उपाय. पुढचा प्रश्न पाहू 27 नंबरचा. अमोघ वर्ष मालखेड पहिला राजेंद्र. तर याचं उत्तर पाहू. अमोघ वर्ष जो आहे, अमोघ वर्ष जो आहे तो काय आहे, राष्ट्रकूट राजा आहे आणि त्याची जी राजधानी होती ती मालखेड होती. आणि पहिला राजेंद्र हा चौलांचा राजा आहे, तर त्याची जी राजधानी आहे ती कोणती आहे ती पाहिजे. तर option A Allahabad, option B Tanjavur, option C Gangaikonda Cholapuram, option D Badami. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी गंगेकोंड चोलपुरम ही पहिला राजेंद्र याची काय आहे, राजधानी आहे. तर तंजावर जी आहे ती विजयालय राजाची राजधानी आहे आणि बदामी ही पहिल्या पुलकेशी राजाची राजधानी आहे. पुढचा प्रश्न पाहू. सुफी पंथ मूळचा टिंबटिंब आहे. ऑप्शन ए इराकमधील, ऑप्शन बी इराणमधील, ऑप्शन सी भारतातील, ऑप्शन डी अरबस्थानातील. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी इराणमधील. सुफी पंथ हा मूळचा कुठला आहे, इराणमधील आहे. पुढचा प्रश्न पाहू. 1857च्या उठावानंतर बेगम हजरत महल यांनी टिंबटिंबमध्ये आश्रय घेतला. Option A Rangoon, option B Mandale, तिथं एक प्रिंट मिस्टेक झाली आहे, मंडाले, सी कानपूर आणि डी नेपाळ. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी. तर बेगम हजरत महल यांनी नेपाळ येथे काय केला होता, आश्रय घेतला होता. तसेच जर रंगूनचं विचारलं झालं तर बहादूर शहांना रंगून येथे काय केलं होतं, बंदिवासामध्ये ठेवण्यात आलेलं होतं. पुढचा प्रश्न पाहू. अनाथ बालिकाश्रमाची स्थापना टिंबटिंब यांनी केली. तर option A Mahatma Phule, B Maharshi Vitthal Ramji Shinde, C Maharshi Dhondo Keshav Karve आणि डी विष्णुशास्त्री पंडित. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी काय केलं होतं? अनाथ बालिकाश्रमाची स्थापना केली होती. तसेच महात्मा फुले यांनी काय केलं होतं? बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केलेली होती आणि सत्यशोधक समाजाची स्थापना ही महात्मा फुले यांनी केली होती. आणि महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी अहिलाश्रम आणि डिप्रेस क्लास मिशनची स्थापना केली होती. आणि विष्णुशास्त्री पंडितांनी काय केलं होतं? पुनर्विवाह उत्तेजक मंडळांची स्थापना केली होती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण 60 प्रश्नापैकी आज आपण 30 प्रश्न पाहिले. त्यानंतर पुढचे 30 प्रश्न मी लवकरच त्याचा व्हिडिओ बनवून टाकेल. तुम्हाला जर मी जे काही सांगते, जे काही व्हिडिओ बनवते ते जर तुम्हाला चांगले वाटत असतील तर नक्की मग लाईक करत जा आणि इतर विद्यार्थ्यांबरोबर शेअर करा. आणि जे मी डिस्क्रिप्शन बॉक्सला तुमच्यासाठी लिंक दिलेले आहेत त्या देखील ते व्हिडिओ देखील पहा, त्यांचा देखील तुम्हाला परीक्षेमध्ये नक्कीच चांगला उपयोग होईल. धन्यवाद.